नमस्कार. आज रत्नागिरी जिल्हा जनसुनावणीच्या माध्यमातून आपल्यासमोर येत असताना मनाला एक समाधान वाटतं. या रत्नागिरी जिल्ह्यात जी 6 भारतरत्न होती त्यामध्ये ज्यांनी तुम्हाला आणि मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, डॉक्टर महर्षी धोंडो केशव कर्वे, पांडुरंग वामन काणे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि त्यांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन चालणारी ही रत्नागिरीची भूमी. आणि म्हणूनच माझ्या अगोदर आदरणीय धनंजय कुलकर्णी सरांनी सांगितलं त्या पद्धतीने राज्य महिला आयोगाकडे जो जो अहवाल आम्हाला सादर होतो त्या अहवालामध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हा इतर त्यावेळेस मनाला समाधान वाटतं. त्याबद्दल सर्वप्रथम मी रत्नागिरीकरांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आजच्या या जनसुनावणीच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले कार्यक्षम असे जिल्हाधिकारी आदरणीय देवेंद्र सिंहजी, पोलीस अधीक्षक धनंजयजी कुलकर्णी, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव माणिकराव सातव, अतिरिक्त पोलीस आयुक्त जयश्री गायकवाड, जिल्हा कार्यक्रम अधिकारी श्रीकांत हावळे, जिल्हा परिविषाक अधिकारी आतिश्री शिंदे, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व अधिकारी, विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा व महिला बाल कल्याण, विविध खात्यांचे अधिकारी, त्याचबरोबर 4 पॅनल या ठिकाणी केलेले आहेत. चारच आहेत ना? 4 पॅनल, पॅनलवरचे पॅनलिस्ट आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले तक्रारदार. यामध्ये गेल्या 3 वर्षामध्ये मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम केलं आणि 3 वर्षाचा कालावधी संपल्यानंतर पुन्हा एकदा राज्यपाल आणि माझ्या पक्षाने, महायुती सरकारने माझ्यावरती राज्य महिला आयोगाची जबाबदारी दिली आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि सदिच्छाने पुन्हा एकदा मला राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली. या दरम्यान माझ्या लक्षामध्ये आलं, ज्यावेळेस माझ्या मुंबईच्या बांद्रा इथल्या ऑफिसमध्ये मी बसायचे त्यावेळेस फार कमी केसेस देवेंद्र सिंहजी माझ्या ऑफिसमध्ये यायच्या, कारण की माझ्या लक्षात आलं की बांद्राच्या ऑफिसमध्ये गडचिरोली, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, धुळे, पालघर, नंदुरबारच्या महिला भगिनी येऊ शकणार नाहीत, कारण अंतर खूप आहे, माहितीचा अभाव आहे, येण्या जाण्याचा खर्च असू शकतो आणि इतक्या लांब जाऊन आपली केस सुटेल का किंवा आपल्यावरती जो अन्याय होतोय त्याला न्याय मिळेल का, असा प्रश्न कदाचित या महिला भगिनींच्या मनामध्ये असू शकतो. त्याच्यामुळे मी ठरवलं की मुंबईच्या बांद्राच्या ऑफिसमध्ये बसून महाराष्ट्रातल्या महिलांचे प्रश्न सुटणार नाही, तर मला त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे, त्यांच्या जिल्ह्यात गेलं पाहिजे, त्यांच्या ठिकाणात गेलं पाहिजे, त्यांच्या तालुक्यात गेलं पाहिजे, वाड्या वस्त्या आणि पाड्यांवरती गेलं पाहिजे, तर त्यांचे प्रश्न समजतील आणि सोडवता येतील. म्हणून मी रत्नागिरी जिल्ह्याच्या या दौऱ्यावरती आले आणि माझा महाराष्ट्राचा दुसऱ्यांदा हा दौरा सुरू होतोय. गेल्या वर्षीच्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जनसुनावणी झाल्या. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्येही आम्ही आढाव्यासाठी आलो, काही कारणामुळे आपल्याकडे पूर परिस्थिती होती आणि नंतरच्या कालावधीमध्ये मला हा आढावा घेता आला नाही. पण या वर्षीच्या महाराष्ट्राच्या दौऱ्याची सुरुवात मी रत्नागिरी जिल्ह्यामधून करते आणि आज माझा पहिला दौरा या रत्नागिरी जिल्ह्यामधून होतोय. उद्या मी सिंधुदुर्गला आहे, परवा कोल्हापूरला आहे, नंतर सांगलीला आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात त्या महिला भगिनींचे प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत आहे. अनेक तक्रारदार या ठिकाणी बसलेत, अनेक विविध विभागाचे अधिकारी या ठिकाणी बसलेत, त्या सगळ्यांना या माध्यमातून मला आवर्जून सूचना करायची आहे. या ठिकाणी जे तक्रारदार आले त्याच्यामध्ये कौटुंबिक हिंसाचाराचे केसेस असतील, बालविवाहाचे असतील, हुंडाबळीचे असतील, अनेकांच्या घरगुती समस्यांपासून त्यांच्यावरती होणारे अन्याय अत्याचाराचे असतील आणि या सगळ्यांमध्ये आपल्याला त्यांना न्याय द्यायचा आहे. या ठिकाणी आलेली तक्रारदार प्रत्येकाच्या हातामध्ये त्यांचा कागद आहे, त्याच्यावरती त्यांनी त्यांची तक्रार आणि माहिती दिली आहे. पण मला या पॅनलिस्ट आपणा सर्वांना आणि सर्व अधिकाऱ्यांना आवर्जून सांगायचंय, या ठिकाणी जो तक्रारदार कागद घेऊन आलाय तो त्यांचा कागद किंवा तक्रार नाही, ते त्यांचं आयुष्य आहे आणि या आयुष्याचे प्रश्न सोडवण्यासाठी ते तुमच्यापर्यंत आलेले आहेत. आयुष्याच्या या वाटचालीमध्ये ज्यावेळेस सगळेच रस्ते बंद होतात त्यावेळेस शेवटचा रस्ता म्हणून ते आपल्या दरवाजापर्यंत आले, आयोगापर्यंत आले, कलेक्टरांपर्यंत आले, जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत आले आणि त्यांना विश्वास वाटतो, एक आशा वाटते की मला जर न्याय मिळाला नसेल तर मी या दरवाजापर्यंत पोहोचले, मी या व्यक्तीपर्यंत पोहोचले तर कदाचित माझ्यावरती होणारा अन्याय दूर होईल, मला न्याय मिळेल. आणि हे त्यांच्या मनामधली भावना आहे, त्याला आज आपण या ठिकाणी न्याय द्यायचाच आहे आणि ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे पॅनलिस्ट आपण आपल्या पॅनलवरती जे बसलेले आहात त्या पॅनलवरती शेवटचा तक्रार जाईपर्यंत आपण बसणार आहोत. तक्रारदार कागद घेऊन आपल्या समोर त्याचा कागदावरचे प्रश्न मांडणार नाही, तर त्याच्या आयुष्याची गाथा मांडणार आहे, त्याच्या आयुष्याची व्यथा मांडणार आहे. त्याच्यामुळे आता आपली जबाबदारी आहे, ज्या खुर्चीवर आपण विराजमान झालोय, ज्या वर्दीमध्ये आपण विराजमान झालोय, त्या वर्दीची आणि खुर्चीची जबाबदारी आहे की आपली खुर्ची आणि वर्दी केवळ आणि केवळ यांचे प्रश्न सोडवण्यासाठीच आहेत आणि ते सुटले पाहिजेत, ही आजची आपली जबाबदारी असेल. तुम्ही जोपर्यंत बसून आहे तोपर्यंत मी देखील 6 वाजेपर्यंत इथं बसणार. त्याच्यामुळे या कार्यालयामध्ये आलेला माणूस शेवटची व्यक्ती आणि त्याची तक्रार ही आपल्याला सोडवायची आणि ती सुटेपर्यंत आपण सगळेजण इथं असणार आहोत. या माध्यमातून आपल्या सर्वांना न्याय द्यायचा. आजही महाराष्ट्रातल्या महिला भगिनींचे प्रश्न अनेक आहेत, ते आपल्याला सोडवण्यासाठी एकत्रित यायचं. आमचं चांद्रयान चंद्रावर गेलं त्याचा आम्हाला अभिमान आहेच, पण त्याचबरोबर आमचे अनेक प्रश्न आहेत तेही आज आमच्या पायापाशी पिंगा घालत राहतात. अजूनही आमच्या महाराष्ट्रामध्ये बालविवाह होतो, अजूनही आमच्याकडे कौटुंबिक हिंसाचार मोठ्या प्रमाणात होतो, आजही हुंडाबळीच्या विरोधात कायदा आहे, पण तरी सुद्धा लग्नाच्या गोंडस नावाखाली हा हुंडाबळी मोठ्या प्रमाणात होतो. आजही आम्हाला वंशाला वारसदार लागतो, कारण दारावरची पाटी की सातबाऱ्याचं नाव मला माहित नाही, पण आजही गर्भामध्ये मुलीच्या गर्भाची चाचणी केली जाते आणि मुलीचा गर्भ असेल तर तो पाडला जातो. आजही PCPNDT act नंतर ही गर्भनिदान चाचणी करणं कायद्यानं गुन्हा असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात अबॉर्शन केले जातात आणि वंशाला वारसदाराच्या नावाखाली मुलीची हत्या केली जाते. असे एक ना अनेक प्रश्न आहेत जे आपल्याला सोडवायचे. ह्युमन ट्रॅफिकिंगच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मुलींची आणि महिलांची तस्करी केली जाते, ती आपल्याला रोखायची आहे आणि यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्रित येऊन काम करायचंय. हे सगळे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या अडचणी येतात त्या सोडवण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत हा विश्वास देण्यासाठी मी आज स्वतः या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. म्हणून या माध्यमातून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची, सर्व अधिकारी वर्ग या ठिकाणी आहेत, नंतर सर्व आढावा बैठकीमध्ये या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा सादर केला जाईल. पण माविमचं देखील मी मनापासून कौतुक करते. राज्यामध्ये माविमने अतिशय उत्तमरित्या काम केलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून बचत गटाने केलेल्या मालाला मार्केटिंग देण्याची जबाबदारी आपण घेत असताना दुबई एक्सपो सारख्या प्रदर्शनामध्ये देखील आपण सहभागी होता आणि महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल करत असतात, त्यासाठी देखील तुम्हाला मनापासून शुभेच्छा देते. आमच्या जीवबा असेल, पोलीस अधिकारी असतील, विधी सेवा प्राधिकरण असतील, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, CRP या सगळ्यांच्या माध्यमातून या तक्रारी या ठिकाणी येत असतात. या सगळ्यांचंच मी आजच्या त्यांच्या पॅनलिस्ट, जे चार पॅनलिस्ट या ठिकाणी बसलेले आहेत, या चारही पॅनलिस्ट आणि त्यांना मी आजच्या या कामकाजासाठी मनापासून शुभेच्छा देते. आपण काम चांगल्या पद्धतीने करतच असता, पण आज आपल्या कामाचे निकष ठरणार आहेत, कारण की आपल्याकडे येणारी व्यक्ती ही या दालनातून बाहेर पडत असताना तिच्या चेहऱ्यावरचं हास्य ही आज आपल्या कामाची पावती असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्यांना समाधान देत असताना त्या व्यक्तीला दिलासा आणि आत्मविश्वास द्यायचा आहे की आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्या आयुष्याची लढाई लढत असताना आम्ही तुमच्या या साथीला बरोबर येऊ आणि तुमचं आयुष्य आनंदमय करण्याचा वसा आणि वारसा आमच्या या आयोगाच्या माध्यमातून घेतलेला आहे, तो आम्ही निश्चितपणाने देऊ. पुन्हा एकदा आज तक्रारदार फार मोठ्या प्रमाणात आहेत, हे संपूर्ण दालन या तक्रारदारांमध्ये आहे. पॅनलिस्टला परत एकदा माझ्या सूचना आहे की यामध्ये संपूर्ण तक्रार आपण व्यवस्थित ऐकून घ्यावी, त्यांचं समाधान होईपर्यंत, आणि फक्त ऐकून नाही तर त्याच्या शेवटच्या निकषपर्यंत आपल्याला पोहोचायचं, त्यांना न्याय देण्याची भूमिका आपल्या माध्यमातून राहिली पाहिजे. याच्यासाठी आजचं कामकाज या ठिकाणी सुरू होतंय. पुन्हा एकदा रत्नागिरीमध्ये येत असताना रत्नागिरीच्या माध्यमातून या महिलांच्या तक्रारी आणि त्या सुटल्या पाहिजे त्यासाठी आपण प्रयत्न करायचे. आपल्या सगळ्यांना मला या माध्यमातून राज्य महिला आयोगाचा टोल फ्री क्रमांक 155 209 आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कोणत्याही ठिकाणी तुम्हाला समस्या जाणवली, अडचण आली, मदत लागली तर 155 209 या क्रमांकावर संपर्क साधावा.
धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलं त्या पद्धतीने 1091112 हा टोल फ्री क्रमांक आहे. या माध्यमातून आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करताय. आपल्याही कामाचं मी मनापासून कौतुक करते. यामध्ये पोलीस अधीक्षक असतील आणि जिल्हाधिकारी वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम राबवून आपला रत्नागिरी जिल्हा सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतात. आपल्या या सन्माननीय व्यासपीठाला देखील माझ्या मनापासून शुभेच्छा. आपण जे काम करताय त्यासाठी मनापासून सदिच्छा देते आणि इथून पुढे देखील या रत्नागिरी जिल्हा जे काही क्राईम होतात ते सुद्धा होऊ नये यासाठी आपण एकत्रित चांगल्या पद्धतीचं काम करू, त्यासाठी देखील माझ्या मनापासून आपल्याला शुभेच्छा. आणि आजच्या या पॅनलिस्टमध्ये आपण आपलं कामकाज सुरू करावं. पहिला पॅनल कोणत्या ठिकाणी? आमचा पहिला पॅनल, दुसरा पॅनल तुमचा, तिसरा तुमचा, तिसरा पॅनल, चौथा, चारही पॅनलवरचे पॅनल्स बसलेले आहेत. ठीक आहे, कामकाजाला सुरुवात करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.